Ahmednagar सकल मातंग समाज MAHARASHTRA राज्याच्या समन्वयक महायुतीच्या उमेदवारांसाठी पाठिंबा देऊन मुंबई, ठाणे, नगर, नाशिक येथे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी आले असून सकल मातंग समाजाला महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी आवाहन केले जात असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. मातंग समाजाचे जवळपास सर्वच प्रश्न सोडविल्यानं महायुती सरकारनं निर्णायक भूमिका घेतल्यामुळे मातंग समाजानं कर्तव्य भावनेनं 20 नोव्हेंबरला होणाऱ्या MAHARASHTRA विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. यावेळी मातंग समाजाचे समन्वयक मारुती वाडेकर, SS Dhupe, Rashtrawadi Congress पार्टीचे सचिव ॲडव्होकेट राम चव्हाण, राजेंद्र आढागळे, DM Zombade, Suresh Salve, Bharat Pawar, Subhash Waghmare, Tushar Waghmare, Kalokhe Anna, Ashok Bhosale, Pandurang Ghorpade, Mohan Bulakhe, Harishchandra Kharat, Popatrao Pathare, Sunil Sakat, Santosh Shirsat आदींसह सकल मातंग समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
समाज MAHARASHTRA आम्ही MAHARASHTRA ची बैठक घेऊन या महायुती सरकारला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं आणि महायुती सरकारच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आम्ही सकल MAHARASHTRA मातंग समाज MAHARASHTRA ची टीम संपूर्ण MAHARASHTRAभर फिरत आहोत. आज आम्ही मुंबई, ठाणे, नाशिक करून आज आम्ही नगरमध्ये आहोत आणि इथे संग्राम काका, अरुण काका जगताप साहेब यांच्या प्रचारासाठी इथे आलेलो आहोत. सकल मातंग समाजाची या मतदारसंघातील सर्वच प्रमुख मंडळी आम्ही सकाळपासून त्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केलो. निव्वळ महायुतीतलेच नाही तर महायुतीच्या बाहेरचे सुद्धा मातंग समाजाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना शासनाने घेतलेले निर्णय सांगितले. तर हा संपूर्ण मातंग समाज या मतदारसंघामध्ये संग्राम अरुण काका जगताप साहेब यांच्यासोबत राहील आणि त्यांना मतदान करेल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेबांनी जे जे निर्णय घेतले, आम्हाला मदत केली, त्या निर्णयामुळं मातंग समाज या संग्राम जगताप साहेबांच्या सोबत आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.